मित्रो, आजच्या भागामध्ये अध्यापन कौशल्याच्या अनुषंगानं आपण बोलणार आहोत. एका आमच्या मित्राचा असा प्रश्न आहे की सर, अध्यापन कौशल्य उत्कृष्ट होण्यासाठी काय केलं पाहिजे, अध्यापन चांगलं म्हणजेच आपलं शिकवणं चांगलं होण्यासाठी काय करावं, अशा पद्धतीचा त्याचा प्रश्न आहे. या प्रश्नाचे उत्तर जे आता D.Ed pass झाल्यानंतर सध्या त्यांची जी भरती प्रक्रिया आहे त्यासाठी उपयोगाचा हा व्हिडिओ असेल, प्राध्यापक भरतीसाठीचा हा व्हिडिओ उपयोगाचा असेल आणि दैनंदिन जीवनामध्ये जे शिक्षकी पेशामध्ये आहेत किंवा जे टीचिंग करतात, इतरांना समजून सांगण्याचं काम करतात, वेगवेगळे समजून सांगणे, कोणतेही विषय समजून सांगण्याचं ज्यांना ज्यांना काम करावं लागतं त्यांच्यासाठी हा व्हिडिओ उपकारक ठरेल. मित्रो, अध्यापन जर उत्कृष्ट व्हावं असं वाटत असेल तर पहिली अट आहे अध्ययन आपलं उत्तम असलं पाहिजे. अध्ययन उत्तम असणं पाहिजे. अध्ययन म्हणजे ज्ञान घेण्याच्या प्रक्रियेला, ज्ञान आत्मसात करण्याच्या प्रक्रियेला अध्ययन म्हणतात. आणि ज्ञान घेण्याची ही जी प्रक्रिया आहे ती आपण उत्तम पद्धतीने करता आली पाहिजे. त्यामुळं ज्ञान म्हणून असं म्हटलं जातं, आडात नसेल तर पोहऱ्यात कुठून येणार. आणि हे ज्ञान घेण्यासाठी आपल्याला ज्ञानेंद्रिय माहीत पाहिजे. ज्ञानेंद्रियाच्या माध्यमातून कोणत्या ज्ञानेंद्रियातून काय ज्ञान मिळू शकते माहीत पाहिजे. डोळ्याच्या माध्यमातून आपल्याला कोणतं ज्ञान आपण पाहू शकतो, पाहण्याच्या माध्यमातून ज्ञान घेऊ शकतो. कान ऐकून काही ज्ञान घेऊ शकतो, काहीचा स्पर्श करून आपण ज्ञान घेऊ शकतो. लक्षात आलं? काहीचा सुगंध घेऊन, नाकाच्या माध्यमातून काही सुगंध घेऊन त्याविषयीचं ज्ञान घेऊन आपण त्यांना सांगू शकतो ह्या असं आहे. म्हणजे ज्ञानेंद्रियाचा, अंतरिंद्रियाचा आपल्याला उपयोग ज्ञानप्राप्तीसाठी करावा लागतो. तर अंतरिंद्रियामध्ये येते मन, बुद्धी, सर्व. या मन आणि बुद्धीचा उपयोग करायला लागते. मन प्रगल्भ पाहिजे, बुद्धी चौफेर पाहिजे. या अनुषंगानेही आपण या आपली ज्ञानेंद्रिय सक्षम करणे ज्ञानप्राप्तीसाठी अतिशय आवश्यक असते. यावरही आपण थोडं फोकस करणं अतिशय गरजेचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला प्रभाव जसा आपल्या शब्दांचा पडतो, आपल्या ज्ञानाचा पडतो, तसा आपल्या राहणीमानाचा पडतो. त्यामुळे राहणीमानाकडे विशेष लक्ष देणं अतिशय गरजेचं असते. बऱ्याचदा काही जणांना वाटतं की जास्तच एकतर शिक्षक मला म्हणाला, सर तुम्ही जे म्हणता ना टापटीप राहावं, अमुक राहावं, तमुक राहावं, जरा एकदम भारी दिसावं, तर आमच्या संस्था चालकाला जर आम्ही भारी दिसलो का लय पगार वाढल्याकडे लय टापटीप राहायला लागलाय, जरासं अजून काही उकळता येतील काय उकळावं. मित्र, असे काही नकारात्मक उदाहरणं सोडून द्या, परंतु आपण आपलं टापटीप राहणं अतिशय गरजेची गोष्ट आहे, ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. आणि वाचत असताना काय असते बा, काही जण काय करतात, वाचत असताना डायरेक्ट पुस्तक वर्गातच जाऊन शिकवायला सुरू करतात. मग काय होतं, विद्यार्थी प्रश्न विचारतात. त्यामुळं विद्यार्थी काय प्रश्न विचारले जाऊ, विद्यार्थी आपल्याला कोणकोणते प्रश्न विचारतील हे कधी आपल्याला लक्षात येईल? आपण शांत मनानं जो आपल्याला पाठ शिकवायचा आहे तो शांतपणानं आपण वाचला पाहिजे. मग त्या प्रत्येक शब्दांचा काय मिनिंग आहे हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. शब्दांचा मिनिंग जर आपल्याला लक्षात आला नाही, मग ते शब्द काय सूचित करते माहीत नाही. तो शब्दप्रयोग, आता उदाहरणार्थ अष्टांग योग हा शब्द आपल्या पाठात आला, आपल्याला अष्टांग योग माहीतच नाही, तर मग विद्यार्थ्यांना जर प्रश्न विचारला, सर अष्टांग योग म्हणजे काय, हां गबरच गबसो का, काही विचारू नको, असं म्हणता येत नसते. मग तिथं आपला कॉन्फिडन्स लूज होऊन जातो. तर आपल्याला जर अगोदरच जर आपल्या पाठामध्ये तो शब्द आला असेल तर आपण नेटवर सर्च करू शकतो, त्याबद्दलचे व्हिडिओ असतात, त्या विश्वकोशामध्ये त्याची माहिती असते, विश्वकोशसुद्धा आज इंटरनेटवर उपलब्ध आहेत. याविषयी जी माहिती आहे अष्टांग योगामध्ये यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी 8 अंग येतात बेटा. हे योगशास्त्रामधला भाग आहे. योगशास्त्र हे पतंजली ऋषीने लिहिलेलं आहे. त्याचा अजून आपण कधीतरी विचार करू. अशा पद्धतीनं तुम्हाला सांगता आलं पाहिजे एवढं तरी. म्हणजे जे जे काही शब्द त्याच्यामध्ये येतात त्या शब्दांचा मिनिंग आपल्याला सांगता आला पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यातले काही वाक्य येतात, त्या वाक्याचा काय अर्थ काय आहे. तर एखादा शब्द वाक्य आहे समजा, सारे भारतीय माझे बांधव आहेत असं लेखक म्हणायला लागलाय, किंवा त्यातलं पात्र म्हणाले सारे भारतीय माझे बांधव आहेत. सारे भारतीय माझे बांधव आहेत म्हणजे काय, असं एखाद्या विद्यार्थ्याने विचारलं. काय सारे भारतीय बांधव आहे म्हणजे सारे भारतीय बांधव आहेत, काय दुसरं काय राहते म्हटलं एक जण मला. सारे भारतीय माझे बांधव आहेत त्यांचा अर्थ आपण आपल्या भावाकडे, ज्या नजरेनं पाहतो, जे आपलेपणानं पाहतो, त्याच्यामध्ये विषमता मानतो का? श्रेष्ठ कनिष्ठ तो मानत नाही. तिथं माझ्या भावाची जात श्रेष्ठ आहे, माझी कनिष्ठ आहे, किंवा भावाचा वर्ण श्रेष्ठ आहे, माझा कनिष्ठ आहे, किंवा माझा श्रेष्ठ आहे, त्याचा वंश कनिष्ठ आहे, असं जातीच्या नावानं, वर्णाच्या नावानं, वंशाच्या नावानं आपण आपल्या भावाला तुच्छ लेखत नाही. म्हणजे आपण तुच्छत्व जे आहे त्याचा त्याग करतो, बंधुत्व मानतो. याचा अर्थ म्हणजे समानतेचं तत्व आपण अंगीकारतो. हे गोष्ट आपल्याला लक्षात ठेवते पाहिजे. त्या बंधुत्वाचा अर्थ बंधुभाव, आपल्या भावाप्रमाणे आपण एक आहोत ही एकीची भावना, आपण समान आहोत ही समानतेची भावना, आणि आपुलकी आणि माझा तो भाऊ आहे ही भावना म्हणजे आपुलकीची भावना, या सगळ्या भावांचं त्याच्यामध्ये मूल्यांचं सुद्धा मिश्रण होते. एखादं नातं म्हणजे केवळ कोरडा शब्द असत नाही, त्यामध्ये भाव जुळले असतात, त्याच्यात मूल्य जुळलेले असतात. हे कोणते भाव आणि कोणते मूल्य तो शब्द ध्वनित करतो हे आपल्याला माहीत पाहिजे. आणि त्यामुळं तो भाव आणि तो शब्द ध्वनित करणारे भाव आणि ध्वनित करणारे मूल्य हे तिथं आपल्याला समजून सांगता आले पाहिजे. आणि विशेष म्हणजे लक्षात ठेवलं पाहिजे की एखादा विषय आपण जेव्हा शिकवतो त्याची एक प्रस्तावनामध्ये असली पाहिजे. प्रस्तावनेमध्ये काय अपेक्षित असतं एखाद्या पाठाच्या, की या पाठाच्या प्रस्तावनेमागे हा पाठाचं महत्त्व काय आहे आपल्याला सांगता आलं पाहिजे. हा पाठ कशासाठी, केवळ मार्क देण्यासाठीच विद्यार्थ्यांना परीक्षेमध्ये याच्यावर प्रश्न विचारायचे आहेत आणि परीक्षेत प्रश्न विचारायचे आहेत आणि मग पोरं त्या प्रश्नाचं उत्तर द्यावेत आणि त्यांना मार्क मिळावेत आणि मार्क मिळाले की त्याला एक कागद द्यावा, हा उद्देश नाही आहे त्याचा. मार्क मिळवण्यासाठी मार्क द्यावं आणि मार्कासाठी काहीतरी लागते ना पोरायला वाचायला, म्हणून तो पाठ ठेवला जात नाही. अभ्यास मंडळामध्ये जेव्हा एखादा पाठ ठेवतात तेव्हा त्या पाठावर चर्चा होते तिथं अभ्यास मंडळातील सदस्याची. या पाठातून आपल्याला कोणत्या मूल्यांचे संस्कार विद्यार्थ्यावर करायचे आहेत, त्यांना कोणत्या गोष्टीसाठी तयार करायचे आहेत, कोणते मूल्य, कोणते विचार, कोणतं भान द्यायचे आहे, समाजभान का राजकीय भान, शैक्षणिक भान, आर्थिक भान, नैतिक भान, धार्मिक भान, सांस्कृतिक भान, काय द्यायचं आहे हे देणं गरजेचं आहे. वेगवेगळे भान त्याला देणं गरजेचं असतं. वेगवेगळे शहाणपण, वेगवेगळे कौशल्य, वेगवेगळे मूल्य, वेगवेगळे तत्व, वेगवेगळे विचार हे त्या अभ्यासक्रमाच्या माध्यमातून, पाठ्यपुस्तकाच्या माध्यमातून रुजवण्यासाठी एक एक वेचा किंवा एक एक पाठ, एक एखादी कविता ते त्यामध्ये ते निवडत असतात.
म्हणून तो पाठ का कोणत्या उद्देशानं निवडलेला आहे हे आपल्या लक्षात घेऊन त्या पाठाचं आपण अध्ययन केलं पाहिजे आणि त्या उद्देशाच्या अनुषंगानं विद्यार्थ्यांना आपण बोललं पाहिजे. मी मित्रांनो, या पाठाचा उद्देश हा आहे हे आपल्याला माहिती असते. हे कधी कळलं, पाठाचा उद्देश कळेल तर आपण ते पाठ वाचलं तर कळेल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी ते मला अजून सांगतो की त्यातले एखादा शब्द अडला, वाक्य अडलं, एखादी संकल्पना समजून सांगता आली नाही तर अडचण येतात. म्हणून त्या शब्द, प्रत्येक शब्द काय म्हणतो हे आपल्याला माहीत पाहिजे. त्याचे पर्यायवाचक शब्द काय काय आहेत हे आपल्याला माहीत पाहिजे. कारण विशेष म्हणजे आपल्याला अधिक अधिक सोप्या पद्धतीनं शिकवणं हे प्रभावी शिकवणं आवश्यक असते. काही काही अवघड शब्द असतात, लेखक वापरतो, आता त्याला आपण म्हणू शकत नाही का वापरला बापू असे शब्द, तो वापरायला नको होतं असं म्हणता येत नाही. पण आता तो शब्द आपल्याला रोजच्या व्यवहारातल्या शब्दांचा, विद्यार्थ्यांना रोजच्या व्यवहारातले शब्द त्या जर आपल्याला त्याला समजून सांगितले तर त्या रोजच्या व्यवहारातल्या शब्दाच्या माध्यमातून जर आपण आपलं अध्यापन करत असू तर विद्यार्थ्यांना सोपं जाते. उदाहरणार्थ उगाच सोपं उदाहरण सांगतो मी पण तुम्हाला. तरू हा शब्द आहे, पोरांना तरू हा शब्द ऐकलेला नसते. तरू तर म्हणायचं, तरू त्यांना माहीत पाहिजे. तरूला पर्यायवाचक शब्द पोरांनो झाड आहे, तुम्ही झाड पाहिलंय ना, झाड, हे असं माहीत पाहिजे. ते तरू तरू आणि काय तरू म्हणलं तर नाही रे मलाही माहीत नाही असं होऊ नये. एक उदाहरण सांगितलं मी तुम्हाला, हेच काही असं नसते. तर त्यातले म्हणजे आपल्याला जे जे शब्द त्याच्यामध्ये आलेले आहे ते अवघड असतील तर त्याचा पर्यायवाचक शब्द जो आहे तो सोपाच कोणता आहे, त्याचे पर्यायवाचक शब्द दोन चार आपल्याला माहीत पाहिजे. फटाफट आपण जर ते विद्यार्थ्याच्या समोर जर मांडले, पूर्व याचे पर्यायवाचक शब्द आहे, यापैकी कोणतेही शब्द लक्षात ठेवा, म्हणजे पोरांना ते आकलन सुलभ होईल. आकलन सुलभ करणे विद्यार्थ्यांना तो पाठ शिकण्यासाठी, विद्यार्थी जेव्हा ते शिकतील, वाचतील, त्यांना वाचायला सोपं जाईल, समजून घ्यायला सोपं जाईल आणि तो पाठ लक्षात राहायला सोपं जाईल. हे काम आपल्याला अध्यापक म्हणून करणं गरजेचं असते. त्याला त्याच्या शिकण्यासाठी आपल्याला मदत करायचं आहे. शिकवायचं म्हणजे काय, त्याला शिकण्यासाठी मदत करायची आहे. आणि ते मदत कशामुळे होतं, मग ते सोपे शब्द सांगितले की त्याला मग ते समजून घ्यायला मदत होते. त्यातल्या वाक्यरचना, एखादं वाक्य काय सांगते, त्यातली म्हण काय सांगते, म्हणी असतात, वाक्यरचना, वाक्यप्रचार असतात, एखादा उखाणा असतो, तो उखाणा काय सांगतो, त्या उखाण्याचा अर्थ, उखाण्यातून काय ध्वनित करायचं आहे हे आपल्याला सांगता आलं पाहिजे. एखादा सुविचार आहे, एखादा तत्व आहे, एखादी घोषणा आहे, एखादा नारा आहे, एखादा महापुरुषाने एखादा नारा दिला तर आपल्याला काय बाबा हे सांगितलं पाहिजे. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. जर असा तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो हा विचार आहे. आता संघटित शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा म्हणजे संघर्ष करा म्हणजे काय करा? संघर्ष करा म्हणजे तुम्हाला उन्नतीच्या शिखरावर जाण्यासाठी, उन्नतीच्या शिखरावर जाण्यासाठी जे काही अडथळे येतात त्यांना तुम्हाला विवेकशील पद्धतीनं बाजूला सारता आलं पाहिजे. त्या जे नैसर्गिक काही अडथळे असतात, काही मानवनिर्मित अडथळे असतात, त्यांना कायद्याच्या माध्यमातून बाजूला करण्याचा एक भाग हा संघर्षाचाच भाग आहे. म्हणजे यासाठी उन्नतीसाठी आपल्याला संघर्ष हा अनिवार्य असते. संघर्षाशिवाय विकास नाही. मग अनेकदा संघर्ष करावा लागतो. त्यासाठी संघर्षाची मानसिकता आणि संघर्षाची तयारी ठेवलं तरच विकास करता येतो, हे बाबासाहेबांना ध्वनित करायचं आहे. आणि मग तो संघर्ष काही म्हणजे हातामध्ये काट्या घ्यायचा नाही आहेत, कारण आपल्या संविधान तत्वाला हिंसा मान्यच नाही आहे. मग अहिंसक मार्गांचा संघर्ष आहे हे लक्षात ठेवा. अहिंसक मार्गाने करायचा तो संघर्ष आहे, कायदेशीर मार्गाने करायचा संघर्ष आहे. मानवतावादी मूल्यांची पायदळी मानवतावादी मूल्ये पायदळी तुडता कामा नये, ते तुडवले जाता कामा नये, यासाठी प्रयत्न करत आपल्याला तो संघर्ष करायचा आहे. मग त्यांना प्रेमानं जिंकायचं आहे, सद्भावनेनं जिंकायचं आहे, सद्विचारानं जिंकायचं आहे. त्यांच्या चांगुलपणाला आव्हान देऊन त्यांना आपल्याला जिंकायचं आहे, त्याच्यावर आपल्याला मात करायची आहे, म्हणजे पुढे जायचं. संघर्षाचा उद्देश काय असते? दुसऱ्याला संपवणे नसते, तर संघर्षाचा उद्देश आहे प्रगती साधणे, स्वतःची आणि आपल्या सहवासातल्या माणसाची देखील. हे आपल्याला त्यातून पटवून देता आलं पाहिजे. तर मित्र, हा सुद्धा महत्त्वाचा विषय आहे. आणि आपल्या शिकवण्यातून आपल्या कोणकोणत्या कौशल्य विकसित करणं अपेक्षित आहे मुलांचं, आणि ते कौशल्य विकसित करण्यासाठी काय करायला पाहिजे हे आपल्याला माहीत पाहिजे. अध्यापन आपलं चांगलं होण्यासाठी मग ती कौशल्य आपल्याकडे असली पाहिजे. आपल्या कोणकोणत्या क्षमता विद्यार्थ्यांमध्ये विकसित करणं गरजेचं आहे. जो शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांच्या क्षमता विकसित करत असेल, कौशल्य विकसित करत असेल, त्यांचं शहाणपण विकसित करत असेल, विद्यार्थ्याला सुज्ञ बनवत असेल, विद्यार्थ्याला समर्थ बनवत असेल, तर विद्यार्थी त्या शिक्षकाकडे येत असतात. आणि त्यांच्या वर्तनात परिवर्तन घडवून आणणं हे शिक्षणाचा मुख्य उद्देश आहे. तर तुमच्या पाठात, तुमच्या वर्गात विद्यार्थी आल्यानंतर त्याच्या वर्तनामध्ये परिवर्तन दिसलं पाहिजे.
आणि मग त्याच्या वर्तनात परिवर्तन घडवण्यासाठी त्याच्या मनात परिवर्तन घडवून आणणं हे अतिशय गरजेचं आहे. त्याच्या विचारात परिवर्तन घडवून आणणं अतिशय गरजेचं आहे. त्याचा विचार जर असेल की बाबा मी गरीब आहे, गरीब असल्यामुळं मी शिकू शकत नाही, असं काही विचार, शिकू शकत नाही, मी मोठा होऊ शकत नाही आणि गरीब माणसं मोठे होऊ शकत नाही, असं जर त्याच्या मनामध्ये काही रुजलेलं असेल, रुजवल्या गेलेलं असेल किंवा त्याच्या बोलण्यातून ते व्यक्त झालं असेल, तर आपल्याला त्याला सांगता आलं पाहिजे की प्रतिकूल परिस्थितीवर मात करून अनेकांनी आपला अनुकूल परिस्थिती निर्माण केली आणि आपला भव्य दिव्य इतिहास निर्माण केला. त्यासाठी तुम्हाला देशाचे माजी गृहमंत्री शंकररावजी चव्हाण साहेबांचं हे उदाहरण आपल्याला सांगता येऊ शकते. त्यांनी शिक्षण घेत असतानाच इतरांच्या 3 मुलांचं ट्युशन घ्यायचे, 45 रुपये त्यांना मिळायचे, 15 त्रिक 45, आणि त्यातून आपलं शिक्षण त्यांनी केलेलं आहे. हे विद्यार्थ्यांना आपल्याला समजून सांगता आलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आपल्याला उदाहरण देता येईल. असे अनेक महापुरुष आहेत की ज्यांची उदाहरणं देऊन विद्यार्थ्यांमधला जो गमावलेला आत्मविश्वास आहे तो गमावलेला आत्मविश्वास परत मिळवून देण्याचं काम आपल्या शिकवण्याच्या माध्यमातून, समुपदेशनाच्या माध्यमातून झालं पाहिजे. तर अतिशय गरजेची गोष्ट आहे मित्रांनो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला विद्यार्थ्यांमध्ये जे काही मानवी मूल्य रुजवायचे आहेत, म्हणजे विद्यार्थी माणुसकी, त्याच्यामध्ये प्रेम, सद्भाव, माया, आपुलकी, बंधुत्व, समता, न्याय, निसर्गाविषयी प्रेम, प्राण्याविषयी प्रेम, हे मूल्य रुजवायचं असतील, हे रुजवले गेले तरी अरे वा किती छान आहे मुलगा, काल परवा बेंडकं मारणारा, हल्ल्या मारणारा पोरगं आता त्याला पाणी पाजवायले, काय बदल झालाय, कोणामुळे झालाय, ह्या शिक्षकामुळे झालाय, असं वाटलं की तुमच्याविषयीचं मतं चांगले बनतात विद्यार्थ्याचे, पालकाचे आणि सहकाऱ्यांचे आणि प्रशासनाचे देखील. म्हणजे ह्या गोष्टी विद्यार्थ्यांच्या वर्तनामध्ये असा बदल घडवून आणणे, विद्यार्थ्यांना समाज भान देणे, परिसर भान देणे, ह्या सगळ्या गोष्टी कशा आपल्या अध्यापनातून झाल्या पाहिजे, यासाठी प्रयत्न आपण करायला गरजेचं आहे. मित्रो, पुढच्या भागामध्ये अजून काही अध्यापनाच्या कौशल्याच्या अनुषंगाने मी आपल्यासोबत बोलणार आहे. धन्यवाद.